तर हे बघा, हे माझं गाव आहे. गावाचं नाव शिराळा आहे, तालुका जिल्हा लातूर आहे. या ठिकाणी आलोय मी, माझ्या विहारात आलोय. तर हे बघा, बघू शकता विहार. आणि आपल्या लेकरांनी सांगितलं तुम्ही प्रबोधन करताय ते आम्हाला सुद्धा दोन गोष्टी सांगा, तर मी सांगत आहे. तर आता इथं उदबत्ती लावलेली आहे. तर उदबत्तीचं महत्त्व सांगतो दोन मिनटं. उदबत्ती जसं आपल्याला सुगंध देते, आपलं सुद्धा जीवन सुगंधित असावं. दिसायला रंग त्या उदबत्तीचा काळा आहे, परंतु माणूस रंगाने काळा असो गोरा असो, माणूस किती शेंट मारतो किंवा किती सुगंध घेतो. शेंट मारला म्हणून त्याचा सुगंध आला का? ते क्षणापुरता सुगंध आहे. माणसाचा कसा सुगंध असावा? वागण्यात सुगंधता असावा, वागणं चांगलं असावं, खरं असावं, सत्य असावं, प्रामाणिकपणा असावा, इमानदार असावा, याचा सुगंध आहे. बरोबर?
हम्म.
याचा सुगंध आहे. आणि हा सुगंध म्हणून हे लेकरांना सांगत आहे, तुम्ही किती चांगले कपडे घाला, किती शेंट मारा, किती, परंतु त्याची किंमत, त्याचा सुगंध त्याच्याहून ठरविला जात नाही. माणूस साधा राहू द्या, पण त्याचा कर्तृत्व आहे, सुगंध आहे, सुगंध आहे.
हो.
आता मेणबत्ती सांगतो. मेणबत्ती का लावली जाते? मेणबत्ती बघा जळते, पण सर्वांना काय देते? प्रकाश देते.
प्रकाश.
मग असं ज्ञानाचा प्रकाश ही आपण जर मेणबत्त्या किती लावतो, हजार जरी मेणबत्त्या लावल्या पण त्याला त्याला महत्त्व नाही, पण आपल्या ज्ञानाचा प्रकाश पडावा. ज्ञान म्हणजे आता मी तुम माझ्यात काय जे मला मिळालंय, मी काय भला मोठा नाही, आणि मी गावामध्ये सांगत आहे की भला मी काय मोठा नाही, परंतु मी जेवढं आहे तेवढं सांगत आहे. आणि लेकरं मला आदरतेनं म्हणतात ते दोन गोष्टी सांगा, म्हणून मला सांगायचं आहे की या ठिकाणी मेणबत्ती जळते पण सर्वांना प्रकाश देते. तर हे प्रकाश सगळ्या म्हणून आता मी जी सांगालो यांच्यात प्रकाश पडावा, हे मी दुसऱ्यांना सांगावं. जसं उदबत्ती काळी पेटी एकानं एक एकाने एक, जशी आपण संकाळी पेटवतो ती पेटत चालते ना, तसं ज्ञानाचं आहे. आणि फुलं वाहतो, फुलासारखं माणसाचं जीवन आहे. फुल बघा कसं असतं, झाडावर कसं असतं, टवटवीत असतं, तोडल्यास कसं दिसतं आणि काही क्षणात कसं दिसतं, उद्या कसं दिसतं, तसं फुलासारखं आपलं जीवन आहे. बालपण, तारुण्यपण आणि म्हातारपण हे माणसाचं आयुष्य आहे.
म्हातारा.
तर असंच आपण केलं पाहिजे. आणि हा आमचा हा काय नाव,
संस्कार सवय. संस्कार सवय.
हा संस्कार. अरे बाबा बघ की. हो का, हो का, हा आमचा भावाचा मुलगा संस्कार सवयी आहे ना. हा वा वा. आणि
अर्णव सवाई.
अर्णव सवाई.
हां हां असं आहे.
आदित्य धावारे.
तर हा मुलं रोजच्या रोज येतात, विहारात वंदन करतात आणि हे पाहून मला खूप चांगलं वाटलं. माझ्या मी गावी आलो, मला हा यूट्यूबला टाका, मला व्हिडिओ टाका असं वाटलं म्हणून व्हिडिओ काढला. आता मी व्हिडिओ टाकत आहे. मला बरेचसे मी गावोगावी जातो, प्रबोधन करतो, मला बरेच विचारतात तुमचं गाव कसं आहे काय नाही, म्हणून मी हा मी हे माझं गाव दाखवत आहे. तर अनेक काही मुलं बाहेर गेल्यामुळं किंवा कॉलेजला गेल्यामुळं, ट्युशनला गेल्यामुळं हा मी संध्याकाळी आलेला आहो, तसं मी दाखवलेलं आहे. तर बघा मग कसे काय विचार बरं. आणि लहानपणापासून मला गाणे म्हणायचा, बोलण्याचा आवड, हे खूप म्हणायचे आम्हाला लहानपणी. आता ही आमची बॅच पुढे गेली. आता ही माझ्यापेक्षा सात आठ वर्षानं लहान आहे, इथं दहा वर्षानं लहान आहे इथं, बरोबर? दहा वर्ष आता दहा बारा वर्षाची आहेत, तरी पण ह्यांचे आजोबा, पुन्हा ह्यांचे आजोबा, ह्यांचे आजोबा, आमचे आजोबा खूप आंबेडकरी चळवळीमध्ये होते, जयंत्या करायच्या. तर तेव्हा संघर्ष जयंती करायला सुद्धा खूप कठीण होतं, पण तेवढ्या संघर्षातून, तेवढ्या कठीण परिस्थितीतून जयंत्या करायच्या. आणि आमची लातूर लातूरच्या मध्ये म्हणलं तर शिराळा खूप क्रमांकाला राहायची जयंती, कधी पन्नास चाळीस वर्षाच्या खाली. हां, असं होतं. चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
हां हां, चला.